नमस्कार मंडळी, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. जे काही शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा करण्यात आले होते आणि जे काही उर्वरित शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही पैसे जमा करण्यात आले नव्हते. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी काही माहिती देण्यात आलेली आहे ती माहिती आपण समजून घेणार आहोत. यामध्ये किती शेतकरी पात्र करण्यात आले होते आणि किती शेतकऱ्यांचे जे काही क्लेम असतील ते नापात्र करण्यात आले होते आणि एकंदरीत जे काही पैसे असतील ते कधीपर्यंत वाटप केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना काही काम सुद्धा सांगितलेले आहे. आता हे काम कोणतं असणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल काळं किंवा पांढरं, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जवळपास 8,87,000 एवढ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि त्यापैकी जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचे क्लेम सुद्धा मंजूर झाले होते आणि 5 लाख जवळपास शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही तक्रारी झाल्या होत्या, तक्रारी करण्यात आल्या होत्या, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले आणि जवळपास 1 लाख शेतकरी यामध्ये नापात्र करण्यात आले होते. ते शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार नाही अशा पद्धतीचं पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. त्यानंतर जिल्हाधिकारी असतील, त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, शेतकरी असतील यांच्या माध्यमातून वारंवार तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि अखेर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही जिल्हा समिती असते त्या समितीच्या माध्यमातून सांगण्यात आलेले 7 मे आणि 14 मे अशा पद्धतीने 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही आपले क्लेम असतील त्या क्लेमचे डॉक्युमेंट असतील, पीक विम्याची पावती असेल, त्याचबरोबर तुमचे जे काही आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असतील, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट कृषी विभागाला देण्यात यावे अशा पद्धतीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा लातूर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. जे काही पीक विम्याची जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून याची पडताळणी असेल ती केली जाईल आणि हे शेतकरी परत एकदा पात्र केले जातील. जे काही उर्वरित शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम वाटप केली जाईल अशा पद्धतीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता हे जे काही शेतकरी पात्र केलेले होते, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा झाले नव्हते अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठे 2000 कुठे 3000 रुपये अशा पद्धतीचा काही पीक विमा जमा झाला होता त्याही शेतकऱ्यांना परत एकदा दिलासा दिला जाईल आणि त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे परत एकदा वाटप केले जाऊ शकतात अशा पद्धतीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली, लातूर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली. असेच नवीन अपडेट घेण्याकरता मित्रांनो चॅनलवर नवीन असाल त्या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल काळं किंवा पांढरं, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. जय शिवराय.